सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे आर्थिक चणचण. बघा, बऱ्याच वेळा असं होतं <clears throat> की एखादा सण तोंडावर येतो, एखादं महत्त्वाचं काम आपल्यासमोर असतं, मुलांचं ॲडमिशन असतं किंवा आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी पडतो आणि त्याच वेळी नेमका आपल्याकडे पैसा नसतो. आत्ताच्या काळात सगळ्यांनाच माहिती आहे की पैसा असेल तर सगळं काही आहे आणि पैसा नसेल तर काहीच नाही आहे. छोट्यातील छोटी वस्तू घ्यायची असेल किंवा काहीही खरेदी करायचं असेल तर तुम्हाला लागतो पैसा. मग हा पैसा मिळवण्यासाठी आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, सगळं करतो, पण तरीही तुमच्याकडे पैसा येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, आर्थिक चणचण कमी होत नसेल, काहीही केलं तरी पैशाची समस्या दूर होत नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या उपायाने कितीही दारिद्र्य असेल, कितीही गरिबी असेल, कितीही पैशांची मोठी समस्या असेल, ती क्षणात दूर होईल. आता दिवाळी तोंडावर आलेली आहे. आता दिवाळी म्हटलं की घरामध्ये सामान सुमन, घरामध्ये छान छान नवीन वस्तू असतील, भाऊबीजेच्या साड्या असतील, मुलांसाठी नवीन कपडे असतील, फटाके असतील, ह्या सगळ्या गोष्टी. आता या सगळ्या गोष्टी घ्यायच्या म्हटल्या तर पैसा लागतो. बऱ्याच जणांची अशी दिवाळी आहे की ताई तोंडावर दिवाळी आहे पण पैसा नाही आहे. त्या प्रत्येक व्यक्तीसाठी जो उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे तो आवर्जून करा. हा उपाय तुम्ही आज, उद्या, परवा जेव्हा कधी बघाल तेव्हा करू शकता किंवा हा उपाय तुम्ही मंगळवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी आणि आपलं जे दिवाळीतील लक्ष्मीपूजन आहे त्या दिवशी करू शकता. कुठल्याही दिवशी केलं तरीही चालेल, पण जर स्पेसिफिक देवीचा वार बघत असाल म्हणजे लक्ष्मीचा वार बघत असाल तर तुम्ही त्या दिवशी केला तरीही चालेल. आता मी स्वतः हा उपाय जो आहे तो मागच्या गुरुवारी केलेला आहे. आता तोच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं आहे यासाठी तुम्हाला एक नोट घ्यायची आहे. 10 रुपयांची, 50 रुपयांची, 100 रुपयांची, 200 रुपयांची किंवा 500, तुम्हाला जी कुठली नोट शक्य असेल ती एक नोट फक्त तुम्हाला घ्यायची आहे. नोटीवरती काहीतरी लिहिलं आहे, शाई लागलेली आहे किंवा नोट कुठेतरी फाटलेली आहे, चिकनपट्टी लावलेली आहे, अशी नोट घ्यायची नाही. थोडी छान असणारी, कोरी असणारी, व्यवस्थित असणारी एक नोट घ्यायची. आता नोटीच्या ऐवजी मी तुम्हाला कागद दाखवते. समजा ही नोट आहे. आता एक अत्तराची बॉटल घ्यायची आहे. शक्यतो गुलाब घ्या, नाही तर हिना अत्तर प्रत्येकाकडे असतं, तुम्ही हिना अत्तर घेतलं तरीही चालेल. जे कुठलं सुगंधी अत्तर घेतलेलं आहे त्या नोटीवरती लावा. थोडं असं त्या नोटीवरती असं डॅश डॅश करा आणि बोटाने पूर्ण स्प्रेड करा. दोनही बाजूला, नोटीच्या या बाजूला आणि या बाजूला, दोनही बाजूला तुम्हाला हे सुगंधी अत्तर लावायचं आहे.
नोटीला अत्तर लावून झालं की त्याच्यानंतर त्या नोटीवरती बघा, ही जी नोट आहे ती नोट एका प्लेटमध्ये आपल्या समोर देवघराच्या समोर ही नोट ठेवायची आहे आणि त्या नोटीच्या वरती एक फूलवाला लवंग ठेवायचा आहे, एक हिरवी वेलची, फूलवाला लवंग, हिरवी वेलची ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत दालचिनीची पावडर, अत्यंत बारीक दालचिनी मिक्सरला लावा आणि 2-3 वेळा ते फिरवा, छान फाईन पावडर तयार होईल. अत्यंत बारीक असणारी दालचिनीची ही पावडर यावरती स्प्रेड करायची आहे. लवंग, दालचिनी पावडर आणि हिरवी वेलची, 3 गोष्टीनंतर चौथी गोष्ट तुम्हाला टाकायची आहे कच्ची बडीशेप. भाजलेली गोड असणारी नाही तर कच्ची असणारी एक चिमूटभर बडीशेप घालायची आहे. ही जी नोट आहे ती नोट अशी घडी करायची आहे. सगळं साहित्य घातल्यावर ही नोट अशी राऊंडने तुम्हाला गुंडाळायची आहे. नोट व्यवस्थित गुंडाळून झाली की त्याच्यानंतर या नोटीच्या वरती एक सिक्का ठेवायचा आहे, एक नाणा. 1 रुपयाचा असेल तो ठेवा, 5 रुपयाचा असेल तो ठेवा, 10 रुपयाचा ठेवा, 2 रुपयाचा, कुठलाही, फक्त एक सिक्का तुम्हाला या नोटीच्या वरती ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक कलावा घ्यायचा आहे. कलावा किंवा मौली धागा आपण ज्याला म्हणतो हा धागा घ्यायचा आहे. घेतलेला धागा जो आहे तो या रुपयाला आणि या नोटीला व्यवस्थित एकत्रित गुंडाळायचा आहे. 5-6 वेळा गुंडाळायचा आणि शेवटी गाठ मारायची. म्हणजे या नोटीमध्ये तुम्हाला तो सिक्का जो आहे तो घट्ट बांधायचा आहे. ठीक आहे, व्यवस्थित तुम्हाला पॅक करायचं आहे. आता त्याच्यानंतर ही जी नोट आहे, सिक्का ठेवलेली ही जी नोट आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचं काही प्रतिमा असेल, फोटो असेल, टाक असेल, श्रीयंत्र असेल तर त्यासमोर ही नोट सिक्का त्या धाग्यात बांधून ठेवायचा आहे. यावरती हळदी कुंकू घालायचं आहे. थोडंसं एक चिमूटभर हळदी कुंकू तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे. माता लक्ष्मीला आपली जी काही धनाची समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, जी सुटत नाही आहे, पैसा येत नाही आहे, पैसा टिकत नाही, जे काही असेल ते माता लक्ष्मीला सांगून त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी, ह्या सगळ्या आर्थिक परिस्थितीतून मार्ग मिळवण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ठीक आहे, एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला त्या नोटीवर, त्या सिक्क्यावर थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं. देवघरात लावलेला जो दिवा आहे, बघा हळदी कुंकू अर्पण केल्यावर देवघरात लावलेला जो दिवा आहे त्या दिव्याने 7 वेळा त्या नोटीला ओवाळायचं. किती? 7. सातही वेळा ओवाळत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र, जो पैसा देणारा मंत्र म्हटला जातो, जो पैसा खेचणारा मंत्र म्हटला जातो, तो कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. 7 वेळा दिवा ओवाळून 7 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा. हा दिवा माता लक्ष्मीच्या समोर तिथे बाजूला ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि 3 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र, 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम, दोनही सेवा आपल्या करून झाल्या की त्याच्यानंतर ही जी नोट आणि हा जो त्याला बांधलेला सिक्का आहे तो देवघरात माता लक्ष्मीच्या पाठी ठेवायचा. मूर्ती असेल, प्रतिमा असेल, टाक असेल, श्रीयंत्र काही असेल त्याच्या पाठीमागे ठेवायचं.
ही नोट जी आहे ती माता लक्ष्मीच्या पाठीमागे गुपचूप गुप्तपणे लपून ठेवायची. आता दिवाळीत बघा, आज उद्या परवा जिथून तुम्ही हा उपाय केला तिथून दिवाळी संपेपर्यंत तुम्हाला दिवाळीच्या आत तुम्हाला पैसा हवा आहे किंवा दिवाळीपर्यंत तुमचा खिसा भरलेला हवा आहे तर दिवाळीपर्यंत ही नोट हलवायची नाही. देवमध्ये धुवाल किंवा देवांना अंघोळ घालाल तुम्ही, त्यावेळेस जी ही नोट आहे ती तुम्ही थोडीशी बाजूला ठेवू शकता. पुन्हा देवांना स्नान घातलं, देवांची पूजा अर्चा झाली की पुन्हा ती नोट लक्ष्मीच्या पाठी ठेवू शकता. या दिवाळीपर्यंत फक्त या उपायाचा चमत्कार बघा. तुमच्याकडे नसलेला, तुमच्या नशिबात नसलेला सुद्धा जो पैसा आहे तो तुमच्याकडे खेचून येईल, आर्थिक समस्या दूर होईल. आता दिवाळीपर्यंत ठेवताय, दिवाळी संपली की त्याच्यानंतर ही नोट माता लक्ष्मीच्या पाठीमागून काढायची आहे आणि आपली जी तिजोरी आहे, आपलं जे कपाट आहे ज्यात आपण आपलं सोनं वगैरे ठेवतोय त्या ठिकाणी ही नोट तुम्हाला ठेवायची आहे. बघा, याने कधीही तुम्हाला पैशांची कमतरता भासणार नाही, कधीही तुमच्याकडे धन कमी पडणार नाही, कधीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कुणाकडनं पैसे मागण्याची जी वेळ असते ती येणार नाही. बघा, जो उपाय तुम्हाला सांगितलेला आहे तो लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे. नोटीला जेव्हा तुम्ही सुगंधी द्रव्य लावाल त्या क्षणात माता लक्ष्मी खेचली जाईल. जेव्हा त्या नोटीत हिरवी वेलची, बडीसोप, दालचिनी आणि लवंग घालाल तेव्हा लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टींच्या सुगंधाने माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होईल. कारण ह्या चारही गोष्टी शास्त्रात माता लक्ष्मीला विशेष प्रिय मानल्या जातात, ज्याचा सुगंध माता लक्ष्मीला आकर्षित करतो, लक्ष्मीला स्थिर करतो आणि लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्राप्त करतो. त्यामुळे जेव्हा या वस्तू तुम्ही त्या नोटीत गुंडाळून त्यावर सिक्का बांधून मौली धाग्यात बांधून तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अभिमंत्रित करून ठेवाल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्या घरात 10 दिशांनी पैशांची आवक येत जाईल. तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी येईल, सकारात्मकता येईल. घरात असणारी नकारात्मक शक्ती अवलक्ष्मी या उपायाने तुमच्या घराच्या बाहेर फेकली जाईल. खूप साधा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.